बंधू भगिनींनो, रात्री 6:30 वाजता मी या ठिकाणी अगोदर दुपारी 2:30 वाजता रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर 5:30-6च्या वेळेस मी ओझर येथे विघ्नहाराचं दर्शन घेतलं आणि संध्याकाळी इकडे येताना थोडासा उशीर झाला आणि त्यामुळे पाठीमागं जे असलेलं लेण्याद्रीचं मंदिर आहे ते बंद झालं होतं. पण त्यावेळी मी रात्री मग या ठिकाणी यात्री निवास आहे, संस्थांच्या माध्यमातून चालवलं जाणारं, त्या ठिकाणी मी मुक्काम केला. अतिशय चांगली सुविधा त्या ठिकाणी आपल्याला मिळते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लेण्याद्रीला याल आणि मुक्कामाची थांबणार असाल त्यावेळेस तुम्ही यात्री निवासमध्ये थांबू शकता. गरम पाणी आहे त्या ठिकाणी, साफसफाई आहे, रूम फार चांगले आहेत. आम्ही एक 6 जणांनी शेअर केलेली एक रूम होती, 450 रुपये लागले. गरम पाणी आणि त्याचप्रमाणे या बाजूचं तुम्ही पार्किंग पहा, पार्किंगसुद्धा फ्री आहे. चला आता आपण आपल्याला लेण्याद्रीचा जो गणपती आहे गिरिजात्मक त्याच्या दर्शनासाठी जायचं आहे आणि सकाळी 7 वाजता ते मंदिर उघडतं आणि संध्याकाळी 6:30पर्यंत ते चालू असतं. गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया.